परिस्थितीमध्ये तमाम गणेश भक्तांच्या भावना दुखावणाऱ्या कर्नाटक सरकारचा जाहीर निषेध करतो आणि खऱ्या अर्थाने या गणपती रायाला अटक करणाऱ्या काँग्रेसच्या सरकारला ही जनता देशातून, राज्यातून नाही देशातून हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगू.
राहुल गांधी म्हणतायत देशातलं आरक्षण आम्ही संपवण्याचा विचार करतोय, कसं उत्तर असेल?
त्यांच्या पोटातलं पोटातलं ओठात आलं. लोकसभेमध्ये त्यांनी संविधान बदलणार फेक नरेटिव्ह केलं, आरक्षण बदलणार म्हणून नरेश नरेटिव्ह केलं. ते खरोखर त्यांच्या मनातलं होतं, ते विदेशात जाऊन ते बोलले आणि आरक्षण रद्द करण्याची भाषा बोलणाऱ्यांच्या विरोधामध्ये महायुती आहे, या महाराष्ट्रातली जनता आहे, या देशातली जनता आहे, यांना माफ करणार नाही. आणि येणाऱ्या बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या, संविधानाचा अपमान करणाऱ्या, खरं म्हणजे बाबासाहेबांना धोका देऊन त्यांनी दोनदा पराभूत केलं. जे बाबासाहेबांना धोका देऊ शकतात ते आरक्षणाला धोका कधीही देऊ शकतात. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांची जागा या महाराष्ट्रातली जनता दाखवेल आणि आरक्षण विरोधी काँग्रेस महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये महायुती पूर्ण ताकदीने लोकांच्या बाजूने उभी राहील.
साहेब छगन
साहेब, तुमचे गुरु असलेले अ, आनंद दिघे साहेबांच्या मठामध्ये कुठेतरी पैसे उधळण्याचा प्रकार आला, काय नक्की कारवाई आणि
आनंद दिघे
मी ते पाहिलं, त्याची चौकशी होईल.
कसं?
ज्यांनी असा प्रकार केलाय त्याला पक्षातून काढून टाकणार, त्याच्यावर कारवाई.
साहेब, छगन भुजबळ साहेबांनी एक मोठा दावा केलाय. छगन भुजबळ साहेबांनी एक मोठा दावा केलाय. जरांगे पाटील ज्याच्या तिथं जेव्हा लाठीमार झाला त्यावेळेस राजेश टोपे आणि रोहित पवार या दोघांनी त्यांना पुन्हा आणून बसवलं अशा पद्धतीचा आरोप करतात छगन भुजबळ. राजेंद्र राऊतांनी तशाच पद्धतीचा आरोप केला की जरांगेंच्या पाठीमागं राज रोहित पवारांची पूर्ण टीम काम करते. आपण कशा पद्धतीने बघता याकडे?
खरं म्हणजे भुजबळ साहेबांना आलेला अनुभव त्यांनी कथन केला असेल. मी यावर एवढंच सांगेन की हे सरकार जे आहे महायुती, मराठा समाजाला न्याय देणारं सरकार आहे. मराठा समाजाला कुणबी नोंदी सापडत नव्हत्या, मिळत नव्हत्या, प्रमाणपत्र ते देण्याचं काम जस्टिस शिंदे कमिटीने केलं. दहा टक्के आरक्षण विशेष अधिवेशन बोलवून घेतलं, सारथीमध्ये कोर्सेस वाढवले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ एक लाख मराठा तरुणांना उद्योजक बनवलं. आज हॉस्टेलचा विषय असेल, अधिसंख्य पदांचा विषय असेल, ओबीसी प्रमाणे ज्या सवलती मिळतात त्याचा विषय असेल, हे महायुती सरकार देण्याचं काम करत आहे. आणि म्हणून कुणावरही अन्याय न करता, इतर समाजाचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका आम्ही घेतली आहे. तशी भूमिका विरोधकांनी त्या प्रकारे दुटप्पी भूमिका बोलतात एक करतात एक, जी सगळ्या पक्षाची मिटिंग बोलवली त्यामध्ये येतो येतो म्हणून पळ काढला, त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका देखील मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल जाहीर केली पाहिजे.
विशेष अधिवेशन विशेष अधिवेशनची मागणी आहे.
कर्नाटका की घटना पे हिंदी में बोल दीजिए. राजाभाऊंनी मागणी केलेली आहे, विशेष अधिवेशन बोलवा.
विशेष अधिवेशन पुढे
विशेष अधिवेशन बोलवलं जाणार का?
बोलून आम्ही आरक्षण दिलंय ऑलरेडी दहा टक्के.
पडेल पडेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.